शहरातील एका शाळेत शिकणाऱ्या 13 वर्षांच्या 3 मुलींना पाहून अश्लील वर्तन केल्याप्रकरणी एका 68 वर्षीय वृद्धावर जेल रोड पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. या प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापिकेने फिर्याद दिलेली असून यल्लप्पा कुंची कोरवे वय 68 राहणार Solapur असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव आहे. 7 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजता यल्लप्पा याने घराच्या समोर असलेल्या शाळेतील 3 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलींना बोलावून घेतले, जवळ घेऊन पैशांचे आमिष दाखवले व त्यांना त्याने घरी येण्यास सांगितले. शिवाय मुली शाळेवरून घरी जात असताना तो रस्त्यावरील घराशेजारी असलेल्या बोळात थांबला. मुली रस्त्यावरून घरी जात असताना त्यांना पाहून अश्लील चाळे करीत मनाला लज्जा वाटेल असे कृत्य केले. त्यामुळे मुली घाबरल्या. त्यांनी मुख्याध्यापिकेला घडलेला प्रकार सांगितला. मुख्याध्यापिकेने मुलींच्या आई-वडिलांना शाळेत बोलावून हा प्रकार सांगितला. यावेळी मुख्याध्यापिका व पालकांनी जेल रोड पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि घडला प्रकार पोलिसांस सांगितला. पोलिसांनी तत्काळ मुख्याध्यापिकेची फिर्याद घेतली व यल्लप्पा कुंचीकोरवे यास अटक केली. सध्या त्याच्यावर भारतीय न्याय संहिता कलम 79 व पोक्सो 12 प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.